ज्वारीच्या पिठापासून छान गरमागरम रात्रीच्या जेवणासाठी पौष्टिक असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. ज्यांना ज्वारीची भाकरी जमत नाही किंवा भाकरी भाजी वेगळं वेगळं करायचं नाही आहे त्यांच्याकरता हा एकच पदार्थ जरी तुम्ही केलात तरी पोटभरीचा असणार आहे. याकरता पहिल्यांदा आपण कुकरला डाळ शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी अर्धा कप तुरीची डाळ कुकरमध्ये काढली किंवा कुकरच्या भांड्यात काढली. डाळ एकदा दोनदा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतली आणि मग याच्यामध्ये डाळीच्या तिप्पट पाणी घातलं, थोडीशी हळद हिंग घातलं, एखादा चमचा तेल घालायचं आणि मंद आचेवर डाळची ती कुकरला शिजवून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी 1 कप ज्वारीचं पीठ बाउलमध्ये काढलं आहे. चवीनुसार मीठ पिठामध्ये घातलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ जे ते भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, उकळतं पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. पाणी गरम आहे त्याच्यामुळं चमच्यानं याला आधी मिक्स करून घ्या. पीठ भिजवण्यासाठी अगदी कमी पाणी लागतं. हे थोडंसं पातळ झालं त्याच्यामुळं अजून अर्धा कप पीठ मी याच्यामध्ये वाढवलं आहे. त्यानंतर याप्रमाणे हातानं पीठ जे आहे ते छान मळून घ्यायचं. अगदी घट्ट नाही आणि खूप पातळही नाही, ज्याप्रमाणे आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटं हे जे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं आणि मग या पिठाचा लांबट असा गोळा केला आहे. तर या ठिकाणी मी हा जो सोऱ्या आहे तो घेतला आहे. याच्यामधली शेवेची जी मध्यम आकाराची चकती असते, ज्याच्यानं शेव खूप जाडही नाही आणि अगदी बारीकही पडत नाही, अशी मध्यम आकाराची चकती घेतलेली आहे. याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि सोऱ्यामध्ये ही जी चकती आहे ती लावून घेतली. आता हा जो 1.5 कप ज्वारीच्या पिठाचा गोळा आहे त्याच्यापैकी निम्मा गोळा मी याच्यामध्ये असा घट्ट दाबून बसवला. एका वेळी संपूर्ण गोळा मावत नाहीये, तर याप्रमाणे सोऱ्या जो आहे तो भरून घेतला. त्यानंतर या ठिकाणी इडली पात्र घेतलेलं आहे. त्याच्या साच्याला थोडं थोडं असं तेल लावून घ्यायचं. आता सोऱ्यातलं जे पीठ आहे त्याचे याप्रमाणे छोट्या छोट्या आकाराचे, ज्याप्रमाणे आपण कुरडई करतो तसं पीठ सोडायचं आहे. अगदी पूर्ण वेढा येईपर्यंत थांबायची गरज नाही. एक वेढा होत आला की लगेच हे जे पीठ आहे ते असं हातानं काढून घेऊ शकता. तर याप्रमाणे छोट्या छोट्या आकाराच्या ज्याप्रमाणे आपण कुरडया करून घेतो तसं करून घेतलं आहे. तर 1.5 कप ज्वारीचं पीठ होतं त्याच्यामध्ये 2 वेळा हा सोऱ्या भरून झाला आणि इडली पात्राच्या चारही प्लेट्स याच्यामध्ये भरल्या. त्यानंतर इडली कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हा साचा ठेवला आणि झाकण लावून मध्यम ते मंद आचेवर 12 ते 15 मिनिटं हे चांगलं वाफवून घ्यायचं. 15 मिनिटानंतर गॅस बंद केला. थोडीशी वाफ गेल्यानंतर झाकण उघडलं. हे बघा, हे असं व्यवस्थित वाफलं गेलं आहे आणि सहजपणे हातामध्ये येतं. त्यानंतर जी डाळ शिजवून घेतली होती ती सुद्धा थोडीशी पाणी घालून छान रवीनं एकजीव होईपर्यंत घोटून घ्यायची.
आता पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की जिरे घातले आहेत. 4-5 पाकळ्या लसूण ठेचून याच्यामध्ये घातला. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे. लसूण छान सोनेरी रंगाचा झाला की याच्यामध्ये हिंग घातलं, हळद घातली आहे. डाळ खूप झणझणीत व्हायला नको म्हणून मी या ठिकाणी बेडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो याच्यामध्ये चिरून घातला. टोमॅटो 2 मिनिटं छान परतून घ्यायचा. त्याचप्रमाणे स्वादासाठी 1 चमचा सांबर मसाला याच्यामध्ये घालायचा, म्हणजे आमटीची चव खूप छान येते. हे असं छान परतून घ्या आणि मग शिजवलेली डाळ घातली. याप्रमाणे पाणी वाढवून छान पातळसर असं वरण करून घेतलं आहे. वरणाला अजून थोडीशी आंबटसर चव हवी याकरता थोडीशी चिंच याच्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ घातलं आहे. जर थोडीशी गोडसर चव आवडत असेल तर याच्यामध्ये गूळही घालू शकता. हे बघा, याप्रमाणे छान पातळसर अशी आपली आमटी जी आहे ती तयार झाली. आता याला मोठ्या आचेवर एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग उकळी आली की ज्वारीच्या पिठाची जी फळं आहेत ती याच्यामध्ये सोडली. अगदी 2 मिनिटं याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं. 2 मिनिटानंतर गॅस बंद करू शकता. फळं जी आहेत ती वरणामध्ये छान मुरतात. खूप जास्त वेळ याला शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी इडली कुकरमध्ये हे वाफलेलंच आहे. गॅस बंद करण्यापूर्वी याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. जर तुम्ही नंतर थोड्या वेळानंतर खाणार असाल तर फळं जी आहेत ती आमटीमध्ये न सोडता तशीच ठेवली आणि खाताना फक्त आमटी गरम करून ती फळांवर घातली तरीसुद्धा चालेल. वरून साजूक तूप आठवणीनं सोडायचं. मस्त गरमागरम अशी ज्वारीची फळं आणि त्याच्यावर झणझणीत अशी आमटी घालून खायला अतिशय चविष्ट लागतं. रात्रीच्या जेवणासाठी हा एकच प्रकार जरी तुम्ही केला तरीसुद्धा पोटभरीचा असा होतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.